नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, ज्ञानज्योती यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सरळ पोर्टलला आपण विद्यार्थ्यांना काय केलेलं आहे, अगोदर प्रमोट केलेलं आहे. आता आपण इथे सर्च बॉक्समध्ये टाकणार आहोत स्टुडंट पोर्टल. स्टुडंट पोर्टलला क्लिक केलं असता आपल्या नजरेसमोर येते student portal government of Maharashtra, याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केलं असता आपल्या नजरेसमोर अशा पद्धतीने माहिती येते आणि इथे शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस करता प्रमोशन सुरू करण्यात आलेलं आहे आणि आपण इथे ॲट डिटेल्स बघणार आहोत. इथे आपल्या शाळेचा UDISE code आणि जो पासवर्ड असेल तो पासवर्ड टाकायचा. त्यानंतर इथे आपल्याला जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा आपण व्यवस्थित भरायचा आहे. सर्व कॅपिटलमध्ये आपण कॅप्चा टाकल्यानंतर इथे लॉगिन दिसतंय, लॉगिन टॅबला आपण क्लिक करणार आहोत. लॉगिन टॅबला क्लिक केलं असता अशा पद्धतीने इंटरफेस आपल्या नजरेसमोर येतो. इथे आपलं नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. आपल्या मुख्याध्यापकांचं नाव आणि मोबाईल नंबर जो असेल तो पुन्हा चेक करून घ्यायचा. जर मुख्याध्यापक बदलले असतील तर नाव नंबर बदलून सेव्ह करायचं आणि त्यांचा जन्मतारीख टाकून आपल्याला इथे त्यांचा नवीन आपल्याला पासवर्ड रिक्वायर असतो. चला तर आज आपल्याला बघायचं आहे ट्रान्सफर. ट्रान्सफरमध्ये आपण ट्रान्सफर रिक्वेस्टला क्लिक करणार आहोत. जे आपल्या शाळेत विद्यार्थी आले त्यांचं आपण रिक्वेस्ट इथे बघणार आहोत. इथे नवीन आपल्याला सूचना येते, ती सूचना आपण पुन्हा एकदा वाचून घ्यावीत. त्यानंतर इथे आपण ट्रान्सफर करत आहोत. इथे ट्रान्सफरला क्लिक केले. यानंतर शाळेच्या UDISE प्रमाणे आपण इथे शोधणार आहोत. म्हणून इथे आपल्याला सर्वप्रथम आपल्याला शाळेचा इथे UDISE code number टाकायचा आहे की ज्या शाळेतील विद्यार्थी आपल्याकडे आलेले असतील त्या शाळेतील UDISE code आपण इथे प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर या सर्चला आपल्याला क्लिक करायचं आहे. सर्चला क्लिक केलं असता शाळेची माहिती आपल्या नजरेसमोर आलेली असेल. त्यानंतर सिलेक्ट स्टँडर्ड आपण इयत्ता निवडायची आहे, कारण की आपल्या शाळेतील इयत्ता आणि समोरच्या शाळेतील इयत्ता या तिथपर्यंत वर्ग आहेत, म्हणून आपण इथून ट्रान्सफर रिक्वेस्टला क्लिक केलेलं होतं, बरोबर. मग फिफ्थ स्टँडर्ड इथे चूज केलेली आहे आणि सिलेक्ट स्ट्रीम not ॲप्लिकेबलला क्लिक करायचं आहे आणि खालची माहिती भरण्याऐवजी आपण इथे फाईंडला क्लिक करायचं आहे. फाईंडला क्लिक केलं असता आपल्या नजरेसमोर अशा पद्धतीने जे विद्यार्थी त्या शाळेतनं जो विद्यार्थी आपल्या शाळेत आलेला असेल, या इथे भरपूर यादी असू शकते शाळेची, त्या शाळेतनं टी सी घेऊन गेलेले विद्यार्थी भरपूर असू शकतात, पण आपल्याकडे जे आलेले असतील ते आपण इथे शोधायचे. तो शोधल्यानंतर त्या चेकबॉक्सला आपण क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर त्या मुलाची जी माहिती आहे आपल्याला standard, stream, division, general register number आणि डेट डेट ऑफ ॲडमिशन हे आपल्याकडचे भरायचे असतात. फाईंडला क्लिक केल्यानंतर हे मुलांची यादी आपल्या नजरेसमोर आलेली आहे. इथे बरेचसे मुलं दिसत आहेत, साधारणतः इथे एकूण नऊ मुलं दिसत आहेत. या नऊ मुलांपैकी आमच्या शाळेमध्ये आठ विद्यार्थी आले आहेत. त्याच्यातील आपण कमीत कमी पाच विद्यार्थी सिलेक्ट करू शकतोय. जे विद्यार्थी माझ्या शाळेत आले त्यांच्या नावाच्या पुढे जो चेकबॉक्स आहे त्याला मी इथे क्लिक करतोय. क्लिक केलं असता ही लाईन निळ्या रंगामध्ये तुम्हाला झालेलं दिसते. त्यानंतर हा दुसरा विद्यार्थी सुद्धा आमच्या शाळेत आलेला आहे, हा विद्यार्थी सुद्धा आलेला आहे, ही मुलगी सुद्धा आलेली आहे. इथे किमान आपलं जास्तीत जास्त पाच मुलांसाठीच आपण हे करू शकतोय. जर आपण सहाव्या मुलाला जर क्लिक केलं तर तो सिलेक्ट होणार नाही. बघा आपल्याला इथे मेसेज आलेला आहे फक्त मिनिमम मॅक्झिमम फाईव्ह, फक्त जास्तीत जास्त पाच मुलं आपण इथे घेऊ शकतोय. अशा पद्धतीने या पाच मुलांची माहिती आपण भरू शकणार आहोत. तर ती माहिती भरत असताना सर्वात प्रथम स्टँडर्ड कोणत्या तुकडीत आले, सॉरी कोणत्या वर्गात आलेला आहे, त्यानंतर स्ट्रीम not applicable आणि डिव्हिजन फर्स्ट मराठी, आणि या जागेवरती तो विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये कोणत्या जनरल रजिस्टर नंबरला आपण प्रविष्ट केलेला आहे त्याचा तो जनरल रजिस्टरचा नंबर जो असेल तो नंबर आपल्याला इथे प्रविष्ट करायचा असतो, तो आपण इथे प्रविष्ट करूयात. आणि डेट ऑफ ॲडमिशन ज्या दिवशी त्याचा आपण आपल्या शाळेत प्रवेश दिलेला आहे ती तारीख आपण इथे सिलेक्ट करायची. त्यानंतर हा दुसरा विद्यार्थी आहे, त्या विद्यार्थ्याची सुद्धा आपण सेम याच पद्धतीने माहिती भरणार. इथे स्टँडर्ड not applicable, त्याचं डिव्हिजन, त्यानंतर हा विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये कोणत्या जनरल रजिस्टर नंबरला आपण प्रविष्ट केलेला आहे त्याचा जनरल रजिस्टर नंबर आपण इथे प्रविष्ट करणार आहोत. आणि त्यानंतर त्याचा प्रवेश दिनांक ज्या तारखेला असेल तो तारीख आपण इथून निवडणार आहोत. अशा पद्धतीने सर्व मुलांची माहिती मी एकदा भरून घेतो आणि पुन्हा आपण पुढे काय क्रिया करायची बघूयात. अशा पद्धतीने या पाच मुलांची माहिती मी काय केलेली भरून घेतली आहे. ती भरल्यानंतर आपल्याला काय करायचंय, खाली यायचंय. खाली आल्यानंतर इथे आपल्याला सेंड रिक्वेस्ट दिसते, या सेंड रिक्वेस्टला आपल्याला क्लिक करायचंय. Are you sure send student request, okay, या ओकेला आपण इथे क्लिक करणार आहोत आणि ही रिक्वेस्ट आपली त्या शाळेकडे गेलेली असेल. आता आपण समोरच्या शाळेला, ज्या शाळेकडनं आपल्याकडे दाखले आले, आपण त्यांना रिक्वेस्ट शेअर केलेली, ते आता रिक्वेस्ट कसे अप्रूव्ह करतील त्या पद्धती संदर्भामध्ये आपण त्या शाळेचं लॉग इन करून इथे बघणार आहोत. आणि त्या शाळेचं लॉग इन का केलंय तर आपल्याला समजावं यासाठी या दोन्ही गोष्टी एकाच व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न आहे. त्याला आपण लॉग इन करणार. ती शाळा इथे लॉग इन झालेली आणि आपण ट्रान्सफर रिक्वेस्ट पाठवलेली होती. आता आपण ट्रान्सफर अप्रूव्हल ती शाळा करते, त्या शाळेचं इथे आपण क्लिक करणार अप्रूव्हलला. अप्रूव्हलला क्लिक केलं असता आपण जे पाच मुलं अगदी जे पाठवलेले होते ते पाच मुलं इथे बरोबर दिसत आहेत का आपले, आपण पाठवले तीस मुलं आहेत बरोबर. म्हणजे ती शाळा काय करणार आहे, हे आपली जी मुलं आहेत हे मुलं बरोबर आहेत किंवा नाही, आणि आपल्या शाळेचा शाळेचा कोड, आपल्या शाळेत जे टी सी पाठवलेले आहेत तो कोड बरोबर आहे की नाही हे चेक करतील. आणि त्यांनी रिक्वेस्ट डेट दोन सात केलेली आहे, तर अप्रूव्ह करायचं का रिजेक्ट करायचं हे ती शाळा ठरवते. म्हणून या बरोबर आहेत म्हणून इथे अप्रूव्हल आपण इथे क्लिक करत आहोत. हे सर्व आपण इथे काय केले अप्रूव्ह केलेले आहेत.
आणि हे जर रिजेक्ट केले असतील तर त्याचं रिझन, त्याचं रिजेक्ट करण्याचं कारण इथे द्यावं लागतंय. म्हणून त्या शाळेने हे आपण पाठवलेली पाच विद्यार्थ्यांची रिक्वेस्ट प्रोसीड केलेली आहे आणि प्रोसीड ती शाळा काय करणार आहे, प्रोसीड रिक्वेस्टला क्लिक करणार आहेत. प्रोसीड रिक्वेस्टला क्लिक केल्यानंतर are you sure to continue ती शाळा ओके करेल. म्हणजे आपण पाठवलेली जी रिक्वेस्ट आहे त्या त्यांनी अप्रूव्ह केलेली असेल. चला आता आपण आपल्या शाळेचं लॉगिन करूयात आणि जी मुलं आपण तिकडनं टाकलेली आहेत त्या शाळेने जी आपली मुलं आपल्या ट्रान्सफर रिक्वेस्टला अप्रूव्ह केलेलं आहे ती मुलं आपल्या शाळेत आली किंवा नाही ते बघूया. लॉगिन करतोय. लॉगिन केल्यानंतर आता आपल्याला जायचंय आपण त्या शाळेतनं मुलं पाचवीतनं सहावीमध्ये घेतलेली, बरोबर. मग इथे जाणार आहोत आपण एच एम लेवलला, इथे जाणार आहोत स्टुडंट कॅटलॉगला. एच एम लेवलला गेल्यानंतर स्टुडंट catelog, स्टुडंट कॅटलॉगला क्लिक केल्यानंतर आपल्याकडे ती मुलं यावर्षी चोवीस पंचवीस स्टँडर्ड फाईव्ह पाचवीला आलेली आहेत. त्यानंतर not applicable stream घ्यायची आहे. डिव्हिजन, डिव्हिजन आपल्याकडे एकच आहे म्हणून एकच निवडलेली आहे आणि इथे catelog टाईप रेग्युलर हा निवडायचा आहे. हे निवडल्यानंतर या गोला क्लिक करायचं आहे. गोला क्लिक केल्यानंतर आपल्याकडे ती मुलं आलेली आहे किंवा नाही ते आपण या यादीमध्ये ती मुलं बघू शकतोय. बघा आता आपण या मुलीचं नाव घेतलेलं होतं, बरोबर. अ-, अतुल संजय चव्हाण, हे नंदिनी राठोड, अं, राज सैदास चव्हाण, तेजल, ही नावं आपल्याकडे बरोबर आलेली इथे दिसत आहेत, बरोबर. ती पाच नावं तीन झालीत आपली. त्यानंतर पुढे जे मुलं आपल्याला आलेली तीन मुलं तर आपल्याला सापडलेली आहेत. बघा ह्या एक, चार आणि हा पाच, ही पाचही मुलं आपल्याकडे आलेली आपल्याला दिसत आहेत. अशा पद्धतीने आपण ते मुलं सुद्धा आपण बघू शकतो आपल्याकडे आली किंवा नाही. तर अशा पद्धतीने अपेक्षा करतो की आपल्याला transfer request, transfer request आणि अप्रूव्ह आणि ती मुलं आपल्याकडे कॅटलॉगला आलीत की नाही ती कशा पद्धतीने बघायचं हे आपण आज इथे समजून घेतलेलं आहे. की हा व्हिडिओ आपल्याला आवडलाच असेल आणि आवडला असेल त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण पूर्ण व्हिडिओ बघितला तो आपल्यास आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या इतर मित्रांना, शिक्षकांना शेअर करा आणि आपण जर का चॅनलला नवीन असाल, अद्याप आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वप्रथम आपणास मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल धन्यवाद आणि चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.